हाय फ्रेंड्स, चला तर आपण आता नवीन एक रेसिपी बघूया. हे घेतले मी कोथिंबीर आणि आता ही कोथिंबीरसाठी आता कोथिंबीर स्वस्त झाले, त्याच्यामुळे खूप कोथिंबीर घेतले, त्याच्या पण वडी बनवते. बेसन टाकलं, हे आपण बेसन टाकलं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर ह्याच्यात टाकूया. थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलं ना की कडक होते, त्याच्यामुळे मी कॉर्नफ्लॉवर टाकते, थोडासा कुरकुरीतपणा येतो बघा. आणि हे आपण एकजीव करूया. त्याच्यात जिरं टाकलं आणि याच्यामध्ये लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट केलं, थोडी हळद, मीठ. आपण मिरची टाकलं त्याच्यामुळे मसाला नाही टाकला तरी चालतो, तुम्हाला जर हवं असेल तर टाकू शकता तुम्ही. आणि हे आता कोथिंबीर धुवून घेतलं, त्याच्यामुळे थोडंसं त्याला पाणी तर असणारच. आणि व्यवस्थित हे असं आपण मळून घ्यायचं. मी एका हाताने मोबाईल पकडला त्याच्यामुळे मला व्यवस्थित नाही करता येतं, मळता येतं. मी तुम्हाला मळून दाखवते. आणि ह्याच्यात ना थोडीशी तीळ टाकूया आपण. हे बघा, तीळ टाकते आणि हे मळून घेते मी आता. हे मी मोबाईल पकडल्यामुळे मला व्यवस्थित हे नाही करता येत आहे. तर आता हे आपण मळून घ्यायचं. आणि हे मी कुकरच्या भांड्यात, इडलीच्या भांड्यात बनवते बघा. मळून मी असं हे करून घेतलं आहे. थोडंसं हाताला तेल लावले आणि असे 3 उंडे करून घेतले. जसं अळूवडी बनवतो तसंच हे करायचं आहे. वाफवून घेऊया आपण. हे बघा, हे आता स्टीम झालं आहे, थोडं स्टीम करून घेतलं आहे. तर असं थोडंसं कडक झालं तर ते आपण काढून घेऊया आता. आणि हे आता कापून घेऊया. आणि चौकोनी अशा राऊंडमध्ये जशा जमतील तशा आपण कापून घेऊया, राऊंडमध्ये करा. आणि हे कापून व्यवस्थित अशा सगळ्या कापून घेते मी आता. आणि आपण आता या थोडा फ्राय करूया.
सगळ्या कापून घेऊन फ्राय करूया. आणि तुम्ही फक्त व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करत नाही, तर खूप सारं सबस्क्राईब करा. फेसबुकवाले तुम्ही चॅनलला जाऊन माझ्या सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर आता हे मी तळणीचं तेल आहे, तर ते तेल टाकून ते मी हे केलं, चांगलं तापलं आहे आणि आता हे मी टाकलं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं त्याला हे करून दिलं, शिजल्यात त्या चांगल्या. बघा त्याचा कलर चेंज झाला आहे आणि बघा कशा छान दिसतात, वरती तीळ किती मस्त दिसतात. आणि असंच तुम्ही पण करून बघा आणि सांगा कसे झालेत ते.